नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Standard 6, subject mathematics, chapter number 14, banks and simple interest. हा जो नवीन चॅप्टर आहे याला आज आपण सुरुवात करणार आहोत. बँकेच्या संदर्भाने आवश्यक असणाऱ्या सर्व संकल्पना आपण समजून घेणार आहोत. What is simple interest आणि सिम्पल इंटरेस्ट कसा कॅल्क्युलेट करतात त्याची आपण माहिती पाहणार आहोत. म्हणून अगदी शेवटपर्यंत आपण सर्वांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. इथे सुरुवातीला आपल्या पुस्तकामध्ये एक चित्र आपल्याला दाखवलेलं आहे की ज्यामध्ये काही लोक जे आहेत ते उभे आहेत काउंटरच्या आत बाहेर आणि काही काउंटरच्या आत बसलेले आहेत. काय नेमकं यांचं काम चाललेलं आहे? The picture shows us the situation in the bank. बँकेतली जी परिस्थिती आहे ती या चित्रामध्ये आपल्याला दाखवलेली आहे. मग बँकेमध्ये नेमकं काय काम चालतं? What work should be done in the banks? बँकेमध्ये चालणारं काम हे पैशांशी संबंधित असतं. It is related to money. बँकेमध्ये पैसे ठेवले जातात. We can deposit our money in the bank or बँकेतनं पैसे आपण काढू शकतो. We can withdraw money from the bank. So bank is very important organization which is used to deposit our money. आपले पैसे ठेवण्यासाठी, सुरक्षित पद्धतीने ठेवण्यासाठी बँक ही एक संस्था त्या ठिकाणी असते आणि त्या संस्थेमध्ये आपल्याला आपले पैसे ठेवता येतात. त्या पैशामध्ये ग्रोथ होत राहते, वाढ होत राहते आणि शिवाय आपले पैसे जे आहेत ते सिक्युअर राहतात, सुरक्षित राहतात. तर या संदर्भाने इथे आपल्याला काही पॉईंट्स आपण काढलेले आहेत पहा, ते पॉईंट्स आपण समजून घेऊ आणि आपण हे सर्व पॉईंट्स नोट्स स्वरूपात आपल्या नोटबुकमध्ये जर लिहून घेतले तर निश्चित त्याचा आपला सर्वांना खूप चांगला फायदा होणार आहे. A bank is government recognized organization that carries out transactions of money. Bank म्हणजे काय आहे तर ते शासनमान्य, गव्हर्नमेंट रिकग्नाइज म्हणजे सरकारची मान्यता असलेलं ऑर्गनायझेशन म्हणजे संस्था, that carries out transaction, transaction म्हणजे व्यवहार, ज्या ठिकाणी पैशांचे व्यवहार चालतात अशी सरकार मान्य संस्था म्हणजे bank. Bank is a financial organization. Finance relates to money म्हणजे आर्थिक बाब जी असते त्या आर्थिक बाबीला फायनान्शियल ऑर्गनायझेशन या ठिकाणी असं आपण म्हणणार आहोत. ऑर्गनायझेशन म्हणजे संस्था. तर ही आर्थिक काम करणारी संस्था आहे आणि म्हणून या ठिकाणी त्या बँकेला फायनान्शियल ऑर्गनायझेशन असं म्हटलेलं आहे. तर आपण जेव्हा आपले पैसे बँकेमध्ये ठेवतो तेव्हा ते सेफ राहतात आणि त्याच्यामध्ये ग्रोथसुद्धा होत राहते. An amount kept in a bank remains safe and also grows year by year. कसं काय त्याच्यामध्ये ग्रोथ होते, तर तेही आपण समजून घेणार आहोत. ज्यामध्ये पैशामध्ये जी ग्रोथ होते ती ग्रोथ आपण ठेवलेले पैसे जे बँकेमध्ये असतात त्याच्यावर बँक आपल्याला इंटरेस्ट देत असते, सिम्पल इंटरेस्ट ज्याला म्हटलेलं आहे. तर हा इंटरेस्ट म्हणजे काय तेही आपण पुढे समजून घेणार आहोत. To use bank services, one has to open an account in the bank. If you want to use the bank services, then you have to open account in the bank. आपल्याला जर बँकेच्या सेवा वापरायच्या असतील तर त्यामध्ये आपलं अकाउंट म्हणजे खातं, अन अकाउंट म्हणजे आपल्याला बँकेमध्ये खातं जे आहे ते खातं आपलं असणं गरजेचं असतं. हे अकाउंट आपल्याला उघडण्यासाठी काय करावं लागतं नेमकं? We need the following documents or papers to open new bank account. आपल्याला त्या बँकेचा एक प्रॉपर फॉर्म असतो, त्या फॉर्ममध्ये आपली माहिती भरून त्या फॉर्मसोबत काही डॉक्युमेंट्स जोडावे लागतात. तर ते कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत? तर यामध्ये आपल्याला एक डॉक्युमेंट प्रूफ ऑफ रेसिडेन्स, आपण ज्या ठिकाणी राहतो त्याचा पत्त्याचा पुरावा, पत्ता जो आहे त्याचा त्या त्या ठिकाणी आपल्याला पुरावा द्यावा लागतो. ज्या डॉक्युमेंटवर आपला पत्ता छापलेला असेल असं कोणतंही एक डॉक्युमेंट आपल्याला द्यावं लागतं. आणि दुसरं प्रूफ ऑफ आयडेंटिटी, आपली ओळख देण्यासाठी, आयडेंटिटी म्हणजे ओळख देण्यासाठी एक अजून दुसरं एक कागदपत्र लागतं की ज्यावर आपला फोटो असेल. फोटो असेल म्हणजे पत्ता असलेलं एक कागदपत्र ज्याला प्रूफ ऑफ रेसिडेन्स म्हणायचं आहे, आणि फोटो असलेलं एक कागदपत्र की ज्याला प्रूफ ऑफ आयडेंटिटी असं म्हणायचं आहे. तरी हे दोन डॉक्युमेंट्स गरजेचे आहेत. तर प्रूफ ऑफ रेसिडेन्समध्ये आपण काय काय देऊ शकतो? तर त्यामध्ये ration card, electricity bill, telephone bill, domicile certificate किंवा आयडेंटिटी कार्ड यापैकी एक आपण त्या ठिकाणी डॉक्युमेंट वापरू शकतो की ज्यावर आपला ॲड्रेस छापलेला असेल. त्यानंतर प्रूफ ऑफ आयडेंटिटी ज्यावर आपला फोटो आहे अशा पद्धतीचं, मग ते तुमचं आधार कार्ड किंवा वोटर्स आयडेंटिटी कार्ड, मतदान करण्यासाठी जे कार्ड्स असतात पहा त्याला वोटर आयडेंटिटी कार्ड म्हणतात. त्यानंतर PAN card, passport or any other proof suggested by bank.
तर या पद्धतीने या ठिकाणी या ज्या डॉक्युमेंटची नावं दिलेली आहेत, या सर्वांची आपल्याला आवश्यकता नसते. तर याच्या प्रूफ ऑफ रेसिडन्समध्ये दाखवलेल्यापैकी एक कोणतंही डॉक्युमेंट आणि प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये दाखवलेल्यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट आपल्याला जोडावं लागतं आणि त्यासोबत रेफरन्स द्यावा लागतो पहा, संदर्भ द्यावा लागतो. Reference from another customer who is an account holder. ज्या बँकेमध्ये आपल्याला अकाउंट ओपन करायचं असेल त्या बँकेमधील एखादा कस्टमर की जो आपला ओळखीचा असेल त्याचा रेफरन्स त्या ठिकाणी आपल्याला द्यावा लागतो. तर या पद्धतीने आपण कोणत्याही बँकेमध्ये अकाउंट उघडू शकतो. आता हे जे अकाउंट आपण बँकेमध्ये उघडणार आहोत त्याचे काही प्रकार या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचे. Types of accounts. There are main two types of accounts. दोन मुख्य टाईप्स त्या ठिकाणी आहेत पहा वापरले जाणारे. तर त्यामध्ये पहिला आहे सेविंग्ज अकाउंट आणि दुसरा आहे current account. Savings account, this account induces a habit of saving money. जो काही कस्टमर असेल त्याला सेविंग करण्याची सवय लावण्यासाठी हे सेविंग्ज अकाउंट या ठिकाणी उघडलं जातं. Account holder can deposit or withdraw money if needed. जेव्हा गरज असेल तेव्हा त्या अकाउंट होल्डरला त्याच्या खात्यामध्ये मनी, पैसे डिपॉझिट करता येतात, म्हणजे भरता येतात किंवा विड्रॉ करता येतात. डिपॉझिट करणे म्हणजे पैसे भरणे बँकेत आपल्या खात्यात आणि विड्रॉ करणे म्हणजे पैसे आपल्या खात्यातनं काढणे. तर या पद्धतीने दिवसातून काही ठराविक वेळा त्या ठिकाणी आपल्याला पैसे भरता येतात किंवा काढता येतात. सेविंग अकाउंटसाठी त्याच्यावर बंधनं आहेत की किती वेळा आपण बँकेत पैसे भरू शकतो किंवा किती वेळा बँकेतनं पैसे काढू शकतो. यासाठी सेविंग्ज अकाउंटला काही नियम असतात. Bank give an interest of 4% to 6% on the money in this account. या सेविंग्ज अकाउंटमध्ये जी काही अमाऊंट आपली असेल त्या अमाऊंटवर बँक आपल्याला 4% to 6% इतकं त्या ठिकाणी इंटरेस्ट देत असते. पहा, इंटरेस्ट म्हणजे आपण आपले पैसे बँकेत ठेवतो म्हणजे ते पैसे बँक यूज करते आणि पैसे यूज केल्याबद्दल काही विशिष्ट रक्कम आपल्याला त्या ठिकाणी बँकेकडनं दिली जाते. त्या विशिष्ट रकमेला इंटरेस्ट असं म्हणायचं असतं. जेव्हा आपणही बँकेकडनं पैसे घेतो, लोन घेतो, त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला इंटरेस्ट द्यावा लागतो आणि आपले पैसे जर बँकेमध्ये असतील तर आपल्याला बँकेकडनं इंटरेस्ट मिळतो. तर इंटरेस्टच्या बाबतीत आपण पुढे पाहणारच आहोत. तर इथे सेविंग्ज अकाउंटमध्ये आपल्याला जी रक्कम आपली जमा असेल त्याच्यावर आपल्याला काही प्रमाणामध्ये बँकेकडनं इंटरेस्ट दिला जातो. दुसरं अकाउंट आहे पहा करंट अकाउंट. यामध्ये money can withdrawn from this account any number of times. या खात्यातनं पैसे कितीही वेळा आपल्याला त्या ठिकाणी एका दिवसातनं काढता येतात. म्हणजे पैसे काढण्यासाठी किंवा भरण्यासाठी या खात्यावर कोणत्याही प्रकारचं बंधन किंवा नियम त्यासाठी नाही आहेत.
Bank does not give any interest on amount of this account. या अकाउंटमध्ये जे काही रक्कम असेल त्या रकमेवर बँक कोणत्याही प्रकारचं इंटरेस्ट देत नाही. म्हणजे हा जो फरक आहे दोन्ही अकाउंटमधला तो आपल्या लक्षात येईल. पहा, सेव्हिंग्ज अकाउंटच्या रकमेवर आपल्याला बँकेकडनं इंटरेस्ट मिळतो काही प्रमाणामध्ये आणि करंट अकाउंटच्या मध्ये जे काही अमाऊंट असेल त्याच्यावर मात्र बँक आपल्याला कोणत्याही प्रकारचा इंटरेस्ट देत नाही. तर हे सेव्हिंग्ज अकाउंट जे असतं ते साधारणपणे कॉमन पीपल वापरतात, म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी उपयोगाचं असतं. आणि करंट अकाउंट जे आहे ते प्रामुख्याने जे बिझनेसमेन्स आहेत, बिझनेसमॅन लोक आहेत, व्यापार करणारे लोक आहेत, व्यापारी आहेत, त्यांच्यासाठी करंट अकाउंट त्या ठिकाणी उपयोगाचं असतं. यानंतर फिक्स डिपॉझिट किंवा FD हा एक प्रकार त्या ठिकाणी असतो आणि रिकरिंग डिपॉझिट किंवा RD, ज्याला RD असं शॉर्टकटमध्ये म्हणतात. RD म्हणजे रिकरिंग डिपॉझिट, फिक्स डिपॉझिट म्हणजे FD. तर यामध्ये फिक्स डिपॉझिटमध्ये we have to keep a fix amount in a bank for a longer period to get more interest. एक ठराविक रक्कम आपल्याला फिक्स करावी लागते, म्हणजे ती रक्कम एकदा आपण भरली की ती पुन्हा आपल्याला बँकेतनं ठरलेल्या कालावधीपर्यंत काढता येत नाही, म्हणून त्या ठिकाणी त्याला फिक्स डिपॉझिट म्हटलेलं आहे. या डिपॉझिटच्या सहाय्याने आपल्याला जास्त इंटरेस्ट मिळवता येतो. म्हणजे सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये जो काही 4% to 6% हा रेट ऑफ इंटरेस्ट आहे त्यापेक्षा जास्त म्हणजे 8% to 10% अशा पद्धतीचा इंटरेस्ट रेट या ठिकाणी आपल्याला फिक्स डिपॉझिटवर बँकेकडनं दिला जातो. आणि रिकरिंग डिपॉझिट जे आहे त्यामध्ये money can be deposited by regular period of time to get more interest. या अकाउंटमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पैसे भरताना ठराविक कालावधीनंतर आपण भरू शकतो, म्हणजे एकदाच भरायची गरज नसते. फिक्स डिपॉझिटमध्ये एकदाच अमाऊंट आपल्याला भरावी लागते. रिकरिंग डिपॉझिटमध्ये मात्र आपण दररोज किंवा दर आठवड्याला किंवा दर महिन्याला या पद्धतीने ती रक्कम त्यामध्ये डिपॉझिट करू शकतो. तर हा या पद्धतीचे आपल्याला अकाउंटचे हे पहिले मेन दोन प्रकार आहेत, मुख्य दोन प्रकार आहेत. आणि तिसरं आणि चौथं हे बँकेकडनं आपल्याला त्या ठिकाणी दिली जाणारी फॅसिलिटी आहे जास्त इंटरेस्ट मिळवण्यासाठी. आता यासोबत आणखी काही फॅसिलिटीज आपल्याला बँक देत असते. Facilities for customer given by the bank. Bank gives following facilities to account holder. Account holder जी व्यक्ती असेल, ज्याचं खातं आहे बँकेमध्ये, अशा व्यक्तीला बँकेकडनं passbook, chequebook, ATM card, mobile banking, SMS banking आणि इंटरनेट बँकिंग अशा पद्धतीचे सोयीसुविधा पुरवल्या जातात. पासबुक जे असेल त्या पासबुकमध्ये आपण किती तारखेला किती पैसे जमा केले, किती तारखेला किती पैसे आपण विड्रॉ केले यांचा तपशील त्या ठिकाणी दिलेला असतो.
चेकबुक जे आहे ते एक प्रिंटेड स्वरूपाचा फॉर्म असतो की जो आपण दुसऱ्या व्यक्तीला देऊन त्याद्वारे पैसे काढू शकतो. ATM card आपल्या परिचयाचा आहे, आपल्या घरामध्ये या सर्व गोष्टी आहेत. आपल्या जे काही आपले पेरेंट्स आहेत, आपले पालक आहेत, आपण त्यांच्याकडे असणारं पासबुक, चेकबुक, ATM card या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही घरी पाहू शकता, त्यांच्या परवानगीने त्याचा त्या ठिकाणी अभ्यास करू शकता. त्यामध्ये त्यावर नेमकं काय छापलेलं असतं, कसं छापलेलं असतं, कोणती माहिती कुठे भरावी लागते हे आपण समजून घेणं सध्या गरजेचं आहे, कारण हे ज्ञान आपल्याला भविष्यात उपयोगी ठरणार आहे. म्हणून आपण आपल्या पालकांच्या, पेरेंट्सच्या मदतीने त्या ठिकाणी या गोष्टी माहिती करून घ्यायच्या आहेत की पासबुक कसं आहे, चेकबुक कसं असतं किंवा ATM card कसं असतं, ATM कार्डचा उपयोग कसा केला जातो, या सर्व बाबी आपण आपल्या पालकांच्या संमतीने त्या ठिकाणी समजून घ्यायच्या आहेत. मोबाईल बँकिंग म्हणजे मोबाईलवरून आपल्याला बँकिंगच्या सगळ्या गोष्टी करता येतात, पैसे भरता येतात, काढता येतात. SMS banking, SMSच्याद्वारे आपण त्या ठिकाणी बँकेतले आपले बॅलन्स, अमाऊंट किती भरली, किती काढली, त्या संदर्भाने आपल्याला माहिती मिळते. आणि इंटरनेट बँकिंग, तर इंटरनेटच्या साहाय्यानेसुद्धा आपल्याला बँकेचे व्यवहार करता येतात. We have to fill in a certain printed slips to deposit or withdraw money from our bank account. आपल्याला बँकेमध्ये जर पैसे डिपॉझिट करायचे असतील म्हणजे भरायचे असतील किंवा पैसे काढायचे असतील म्हणजे विड्रॉ करायचे असतील तर एक विशिष्ट प्रकारचा ठरलेला प्रिंटेड असा फॉर्म आपल्याला भरून द्यावा लागतो. तर तो जो काही फॉर्म असतो पहा, त्याच्यावर जी माहिती आपल्याला लिहायची असते साधारणपणे ती सर्व बँकांमध्ये सारखीच माहिती असते, परंतु त्या फॉर्मचं जे काही स्वरूप असेल ते वेगवेगळ्या प्रकारचं असू शकतं. तर हे जे फॉर्म्स आहेत ते सुद्धा तुम्ही बँकेमध्ये आपल्या वडिलांसोबत, आईसोबत जाऊन त्या ठिकाणी हे जे फॉर्म्स बँकेमध्ये मिळतात, पैसे भरण्यासाठीचा फॉर्म, पैसे काढण्यासाठीचा फॉर्म, तो आपण पाहायचा आहे आणि त्या ठिकाणी बँकेतले व्यवहार कसे चालतात याची पण आपण पालकांच्या सोबत जाऊन माहिती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर आता पुढे आपल्याला calculation of interest, simple interest ज्याला म्हटलेलं आहे तो नेमका काय आहे, कॅल्क्युलेशन ऑफ इंटरेस्ट. तर इंटरेस्ट म्हणजे काय, कॅल्क्युलेशन म्हणजे त्या ठिकाणी त्याचं <clears throat> interest कसा किती होतो तो काढणे, याला कॅल्क्युलेशन असं म्हणतात. तर हा इंटरेस्ट कॅल्क्युलेट करण्याआधी आपल्याला या बाबी समजून घेणं गरजेचं आहे की इंटरेस्ट कशाला म्हणायचं आहे. पहा, an amount which is charged for using money is called as interest. रक्कम की जी आपण पैसे वापरल्याबद्दल त्या ठिकाणी आपल्याकडनं घेतली जाते किंवा आपल्याला मिळते त्या अमाऊंटला आपल्याला इंटरेस्ट असं म्हणायचं असतं. पैसे वापरल्याबद्दल द्यावी लागणारी जादा रक्कम, अमाऊंट म्हणजे रक्कम. तर ही रक्कम आपण पैसे वापरतो म्हणून आपल्याला त्या ठिकाणी द्यावी लागते, त्या रकमेला आपल्याला इंटरेस्ट असं म्हणायचं. इंटरेस्ट किंवा सिम्पल इंटरेस्ट एकाच अर्थाने वापरले जाणारे शब्द आहेत साधारणपणे.
त्यानंतर इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय? तर keeping our money in the bank is called as investment. आपण आपल्याजवळ जर पैसे असतील तर ते घरी न ठेवता आपण बँकेत ठेवतो. या बँकेत पैसे ठेवण्याच्या क्रियेला काय म्हटलेलं आहे? इन्व्हेस्टमेंट करणे असं म्हटलेलं आहे. जेव्हा आपण आपले पैसे इन्व्हेस्ट करतो तेव्हा आपल्याला बँकेकडनं इंटरेस्ट दिला जातो, मिळतो आपल्याला इंटरेस्ट, कारण आपले पैसे बँक यूज करत असते. या विरुद्ध क्रिया आहे लोन. लोन म्हणजे काय? Taking money from the bank to use is called loan. जर आपल्याकडे एखाद्या गोष्टीसाठी पैसे उपलब्ध नसतील तर आपण बँकेकडनं पैसे वापरण्यासाठी घेतो आणि या क्रियेला लोन असं म्हटलेलं आहे. To take loan means to take money from the bank for use. पैसे वापरण्यासाठी आपण बँकेकडनं घेत असतो आणि मग या क्रियेला लोन म्हटलेलं आहे. If we keep our money in the bank, we get interest from bank, and if we take loan, we have to pay interest to bank. हा फरक आहे पहा की आपण जर आपले पैसे बँकेत ठेवले असतील तर आपल्याला बँकेकडनं इंटरेस्ट मिळतो आणि जर आपण बँकेचे पैसे वापरण्यासाठी घेतलेले असतील तर आपल्याला बँकेस इंटरेस्ट द्यावा लागतो. हा मुख्य फरक इथे आपल्याला नीट ध्यानात घ्यायचा आहे. त्यानंतर प्रिन्सिपल कशाला म्हणायचं आहे? The money deposited in the bank or the money lent by a bank to a borrower is called principal. जेवढे पैसे आपण बँकेत ठेवलेले असतात किंवा जेवढे पैसे आपण बँकेकडनं घेतलेले असतात वापरण्यासाठी उसने म्हणून, तर त्या रकमेला काय म्हणायचं आपल्याला? प्रिन्सिपल असं म्हणायचं आहे. म्हणजे बँकेत ठेवलेली अमाऊंट किंवा बँकेकडनं घेतलेली amount it is called as principal. The money deposited or the money lent by bank to a borrower is called as the principal. The principal is given in rupees. रुपीजमध्ये हे प्रिन्सिपल त्या ठिकाणी दिलेलं असतं. Next is rate of interest. What is rate of interest? To calculate interest, we have to know how many interest on 100 rupees as a principal. जर 100 रुपीज आपण प्रिन्सिपल मानलं तर त्याच्यावर किती रुपीज इंटरेस्ट द्यायचा आहे वन इयरसाठी, हे प्रत्येक बँकेने ठरवलेलं असतं आणि या ठरवलेल्या गोष्टीलाच म्हणतात रेट ऑफ इंटरेस्ट. आणि हा जो काही रेट ऑफ इंटरेस्ट आहे तो साधारणपणे प्रत्येक बँकांचा थोडं कमी जास्त फरकाने त्याच्यामध्ये आपल्याला फरक जो आहे तो दिसून येतो. म्हणजे इक्वल रेट ऑफ इंटरेस्ट आढळत नाही, कमी जास्त त्याच्यामध्ये प्रमाण थोडंसं असू शकतं. The amount of interest given on every 100 rupees for a period of one year is called as rate of interest. पहा, the amount म्हणजे रक्कम, of interest given on every 100 rupee, प्रत्येक 100 रुपयावर, for a period of one year is called as rate of interest. म्हणजे इंटरेस्ट म्हणून 100 रुपीजवर जेवढी रक्कम दिली जाईल प्रत्येक वर्षाला त्याला रेट ऑफ इंटरेस्ट म्हणायचं आहे. Rate of interest is written as PCPA.
रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे तो PCPA या शब्दाने दाखवला जातो. PCPA means per cent per annum. परमधला P, सेंटमधला C, पुन्हा परमधला P आणि ॲनममधला A, असे PCPA असं त्या ठिकाणी रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे तो दाखवला जातो. आणि हा rate of interest per cent, per cent म्हणजे प्रत्येक सेंचुरीसाठी, म्हणजे प्रत्येक शंभरासाठी, per annum, annum means year. तर हे जे काही शब्द आहेत हे साधारणपणे वेगळ्या भाषेतले शब्द आहेत की ज्यांचा अर्थ याप्रमाणे आपण लक्षात ठेवायचा आहे की पर सेंट पर ॲनम म्हणजे प्रत्येक 100 रुपयासाठी प्रत्येक वर्षाला किती रुपीज इंटरेस्ट द्यावा लागेल त्याला रेट ऑफ इंटरेस्ट म्हणायचं आहे. इथे एक एक्झाम्पल घेतलं आहे पहा. समजा मी rate of interest is 12 PCPA. आता 12 PCPA याचा अर्थ आपण समजून घेऊ. What is the rate of interest? 12 PCPA means ₹12 is interest on principal of ₹100 for one year. ₹12 it is a interest on ₹100 principal. ₹100 principal जर मानलं तर त्याच्यावर ₹12 एवढा इंटरेस्ट आपल्याला मिळणार आहे वन इयर नंतर, एक वर्षानंतर. 100 रुपये, ₹100 आपण वन इयर वापरले तर आपल्याला किती रुपये इंटरेस्ट द्यावा लागेल? ₹12 एवढा इंटरेस्ट आपल्याला द्यावा लागेल. हेच तुम्हाला या एका शब्दात सांगितलेलं आहे 12 PCPA. 12 PCPAमध्ये पहा तीन गोष्टी लपलेल्या आहेत. इंटरेस्ट लपलेला आहे, प्रिन्सिपल ₹100 लपलेला आहे आणि जे पिरियड आहे वन इयर तो एक लपलेला आहे. म्हणजे या पद्धतीने तुम्हाला या रेट ऑफ इंटरेस्ट त्या ठिकाणी अर्थ जो आहे तो समजून घेता येईल. Period means number of years for which principal is use. जेवढ्या कालावधीसाठी तुमचं प्रिन्सिपल यूज केलं जाणार आहे, वापरलं जाणार आहे, त्या कालावधीला, त्या नंबर ऑफ इयर्सला पिरियड असं म्हटलेलं आहे. तर साधारणपणे यावर्षी आपण जे एक्झाम्पल्स पाहणार आहोत त्या सर्व एक्झाम्पल्समध्ये आपला हा पिरियड जो आहे तो वन इयरचाच असणार आहे आणि म्हणून इथे तुम्हाला हा जो पिरियड आहे तो जास्त असणारी उदाहरणं तुम्हाला नेक्स्ट इयरला स्टँडर्ड सेवन्थमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला ते अभ्यासायचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपण हे ज्या काही महत्त्वाच्या डेफिनेशन्स आहेत त्या महत्त्वाच्या डेफिनेशन्स एक्झाम्पलसहित आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ नक्कीच आपणा सर्वांना आवडेल. व्हिडिओला लाईक करा आणि सर्व जे काही टॉपिक्स तुम्हाला मी या ठिकाणी आता डिस्कस केलेले आहेत ते आपण आपल्या वहीमध्ये नोट्स म्हणून लिहून घ्या. धन्यवाद.